SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नाशिकच्या सिडको परिसरात दगडफेक, सामान्य नागरिक भयभीत. सविस्तर वृत्त असे, नाशिकच्या सिडको परिसरात फडोळमळा या ठिकाणी रात्रीच्या सुमारास मंगळवारी वीज पुरवठा खंडित असल्याचा व पावसाचा फायदा घेत 15 ते 20 टवाळखोरांनी जय गजानन अमृततुल्य चहा या दुकानावर दगडफेक केली. दुकानाचा फलक व CCTV कॅमेऱ्याचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. या घटनेने परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. दगडफेकीवेळी टवाळखोरांनी दुकानाजवळ येऊन शिवीगाळ करत जोरदार दगडफेक सुरू केली. परिसरात अंधार असल्यामुळे त्यांना ओळखणे कठीण झाले होते. या दगडफेकीत दुकानाच्या बाहेरील फलक, CCTV कॅमेरे व काही साहित्यांचे नुकसान झाले. घटनास्थळी अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश अंडे यांनी भेट देत तात्काळ आरोपींना पकडण्यासाठी पथके रवाना केली. यावेळी स्थानिक नागरिकांनी SPN न्यूजशी बोलताना अधिक माहिती दिली.
रात्री आमच्या इथे खूप दगडफेक झाली. रात्रीच्या वेळेस शतपावली करायचं म्हटलं तरी आम्ही येऊ शकत नाही, कारण की खूप इथं टवाळ मुलं सिगारेट वगैरेही पीत राहतात. रात्री बेरात्री भरपूर काही होत राहतं. लहान बाळं घेऊन म्हटलं तर निघू शकत नाही. खूप काही कॅमेरेही तोडले आमचेवाले. अजून काय करू शकतो याच्यावर? 3 वेळेस तर कंप्लेंट झाली आमच्या इथे पोलिसांना, तरीही काही फरक पडत नाही.
त्या बिल्डिंगमध्ये रात्री नाही मुलांच्या खूप मारामाऱ्या झाल्या आणि हे एक वर्षापासून रोज चालू आहे. आम्ही 3 वेळेस ऑनलाईन कंप्लेंट केली, पण त्याच्यावर काही ॲक्शन घेतली जात नाही. तर आम्ही इतके घाबरलेलो ना, रात्री लाईट नव्हती, त्यात आम्ही इतके घाबरून बसलो ना, जसे आम्ही चोर झालोय आणि इथं ते येणारे शिराजोर झालेत आमच्या, आणि आम्हाला त्यांच्यापासून भीती आहे. तर त्याच्यावर काहीतरी ॲक्शन घ्यावी एवढी आमची इच्छा आहे.
बरं, नेमकं रात्री काय प्रकार घडला?
त्यांच्या काय मारामाऱ्या झाल्या लाईट नसल्यामुळे ते कळालं नाही, पण ते आमचे कॅमेरे वगैरे तोडले, विटा दगडफेक केली, ते आवाज आले त्यांच्या जोरजोरात, तेव्हा आम्ही बाहेर आलो, बिल्डिंगवाले ते बघितलं.
बरं, किती टवाळखोर होते?
भरपूर लोक मुलं होते, तरी 10-15 मुलं होते.
SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.